नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, तुमच्यासमोर अपूर्णांकाच्या बेरजेचं एक उदाहरण घेतो. एक छेद दोन अधिक एक छेद सहा अधिक एक छेद बारा अधिक एक छेद वीस बरोबर किती असं जर विचारलं तर आपल्याला काय करावं लागतं मित्रांनो, आपल्याला सर्वांचे छेद समान केल्याशिवाय याची बेरीज आपण करू शकत नाही. परंतु मित्रांनो, याचं उत्तर मी लगेच काढू शकतो बघा अर्ध्या सेकंदात. याचं मी असं करेल बघा, एक गुणिले दोन आणि याची फोड करून घेईल दोन गुणिले तीन, याची फोड करून घेईल तीन गुणिले चार आणि याची फोड करून घेईल चार गुणिले पाच. तर हे बे एक बे होतात, तीन दुने सहा होतात, चार त्रिक बारा होतात, पाच चौक वीस होतात. आता मी लगेच उत्तर लिहून टाकील, छेदस्थानी पाच आणि अंशस्थानी चार. हे झालं माझं मित्रांनो उत्तर. तुम्ही म्हणाल मित्रांनो, हे उत्तर काढण्यासाठी इतका कमी वेळ कसा लागतो? तर ही ट्रिक मी तुम्हाला ह्या व्हिडिओतून समजावून देणार आहे. फक्त ट्रिक नाही समजावून देणार मित्रांनो, मी तुम्हाला त्यासोबत बेसिक सुद्धा समजावून सांगणार आहे की नेमकं आपण करणार काय आहोत. तर या टाईपची कितीही उदाहरणं आली, कशी उदाहरणं आली, तर बेसिक तुम्हाला माहीत असल्यामुळं तुम्ही या टाईपची उदाहरणं सेकंदात सोडवू शकता. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल, म्हणजे सर्व प्रकारच्या उदाहरणांचा तुमचा सराव होऊन जाईल आणि ट्रिक सुद्धा तुमच्या लक्षात येऊन जाईल. तर चला मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका मित्रांनो, कारण तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, आपल्या चॅनलवर गणित कसं सोपं होईल हे समजावून देण्यासाठी मी तुमच्यासाठी वेगवेगळ्या टॉपिकवर व्हिडिओ देत असतो. ते सर्व व्हिडिओ मित्रांनो तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. अपूर्णांकाच्या बेरजेसंबंधी अत्यंत महत्त्वाची ट्रिक मी तुम्हाला आज समजावून देणार आहे. Let get started. सर्वात पहिल्यांदा मित्रांनो आपण बेसिक समजावून घेऊया. एक छेद दोन अधिक एक छेद सहा बरोबर किती असा प्रश्न जर विचारला तर याचं उत्तर आपण कसं सोडवतो बरं? आपण काय करतो, छेद समान करतो. म्हणजे एक छेद दोन अधिक एक छेद सहा याचा छेद समान करण्यासाठी ह्या दोनचा दोनला जर तीन गुणलं तर सहा होईल, या एकलाही तीन गुणावं लागेल. म्हणजे पुढे उत्तर काय होईल बघा, तीन एके तीन होईल, छेदस्थानी सहा होतील, अधिक एक छेद सहा आहेच पूर्वीचे. पुढे उत्तरात काय येईल, तीन आणि एक चार होतील, छेदस्थानी सहा. आता चार छेद सहा म्हणजे दोनने भाग जातो बघा, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, म्हणजे दोन छेद तीन हे झालं मित्रांनो याचं उत्तर.
परंतु हे सगळं करण्यासाठी आपल्याला काय करावं लागलं, खूप वेळ जातोय बघा. इथं दोनच अपूर्णांक दिले, छेद समान करावा लागला. खूप सारे अपूर्णांक असले तर मग काय करायचं. परंतु मित्रांनो इथं थोडंसं एक लॉजिक आहे बघा, ते लॉजिक जर आपल्याला लावता आलं तर ह्या टाईपची उदाहरणं आपण सेकंदात सोडवू शकतो. तर या ठिकाणी आपण एक लॉजिक लावूया बघा, दोन केव्हा तयार होऊ शकतो, तर दोन हा एक गुणिले दोनने तयार होऊ शकतो. म्हणजे या दोनची फोड तुम्ही अशी करू शकता, बरोबर की नाही. इकडं सुटसुटीत मांडतो बघा जरा मी, एक छेद दोन अधिक एक छेद सहा. आता ह्या दोनची फोड आपण अशी करू, एक गुणिले दोन. काही अडचण आहे का मित्रांनो? एक गुणिले दोन केलं तरी दोनच उत्तर येईल. आता पुढची जी संख्या आहे ती ह्या दोनने सुरू झालेली पाहिजे, म्हणजे याची फोड करताना सुरुवातीला दोन टाकूनच द्या, हा जो शेवटचा अंक आहे तो टाकूनच द्या. आता दोन गुणिले किती, तर दोन गुणिले तीन, दोन गुणिले तीन म्हणजे सहा होतो. म्हणजे मित्रांनो तुमच्या इथं लक्षात येईल ही जी बेरीज आहे अपूर्णांकाची ही एक विशिष्ट प्रकारची संख्या मालिका आहे. म्हणजे अंशस्थानी एक एक आहे, छेदस्थानी एक गुणिले दोन, दोन गुणिले तीन, अजून पुढे जर असेल तर तीन गुणिले चार अशी ही संख्या मालिका वाढत गेली असती. तर जेव्हाही अशा टाईपमध्ये तुम्हाला जर याची मांडणी करता येणं शक्य असेल, कशी बघा, या दोनची मांडणी तुम्ही एक गुणिले दोन केली आणि तो शेवटचा दोन पुढे घेतला, या दोघांमधलं अंतर सुद्धा एकचा आहे, हा दोन पुढे घेतला तर या यामध्ये एकचा अंतर आहे म्हणून इथं एकने अंतर असलेला तीन टाकला, दोन आणि एक तीन होतो आणि त्या दोघांचा गुणाकार सहा होतो. याचा अर्थ एक विशिष्ट प्रकारची संख्या मालिका आहे. या संख्या मालिकेमध्ये अशा टाईपची जर तुम्हाला मांडणी करता येणं शक्य असलं तर, असं करणं शक्य असलं तर मित्रांनो या टाईपची बेरीज करताना तुम्हाला छेद समान करायची गरज नाही. बघा हा तीन घ्या, शेवटचा जो आहे तो घ्या आणि हा एक घ्या, याचा गुणाकार करा, तीन एक एक तीन, आणि अंशस्थानी जी संख्या आली ती जेवढ्या वेळा आली तेवढी बेरीज करून टाका. जी दिसते ना एक आणि एक दोन होतात, इथं दोन दोन असेल तर चार, तर एक आणि एक दोन होतात म्हणून दोन अंशस्थानी लिहून टाका. इथं दोन अंश छेद तीन हे उत्तर तुम्हाला मिळून जातं, जे तुम्हाला इथं सुद्धा मिळालं होतं बघा. आलं लक्षात मित्रांनो? हे बेसिक आहे मित्रांनो. त्यासाठी काय पाहिजे तर तुम्हाला या टाईपमध्ये त्याची मांडणी करता येणं शक्य असलं पाहिजे. आणि या टाईपची उदाहरणं खूप साऱ्या परीक्षांमध्ये विचारली जातात मित्रांनो. तुमच्या हे बेसिक लक्षात नसेल आलं मित्रांनो तर पुन्हा एक उदाहरण घेतो, पुन्हा एकदा समजावून घेऊया. उदाहरणार्थ मित्रांनो दोन छेद बारा अधिक दोन छेद वीस असं असेल तर याची बेरीज किती? मी मुद्दाम तुम्हाला तुमच्या समोर दोन दोनच अपूर्णांक घेतोय ज्यांची बेरीज दाखवतोय. इथं खूप सारे आले तरी सुद्धा अडचण नाही मित्रांनो, पण त्यासाठी लॉजिक लावावं लागतं. काय, हा छेद जो आहे त्याची आपल्या एक विशिष्ट प्रकारे फोड करता येते का, गुणाकार रूपात मांडता येतं का ते चेक करा.
तसं होत असेल तर आपली ट्रिक काम करीन. बघा बाराचं रूपांतर आपण तीन गुणिले चार करू शकतो. बघा तीन गुणिले चार बारा. मी तुम्हाला सांगितलं आता तीन आणि चारमध्ये एकचा फरक आहे. हा जो चार आला हा पुढे ठेवून द्या, एकचा फरक आहे म्हणून पुढे पाच ठेवा. आता चारा पंचे वीस होतात, याचा अर्थ ही ट्रिक जी आहे ती आपली या ठिकाणी काम करणार आहे. बघा तीन गुणिले चार बारा होतात, हा चार पुढे ठेवला, एकचा फरक आहे म्हणून पाच ठेवला, त्याच्यावर चारा पंचे इथं वीस होतात. आपलं काम होतंय मित्रांनो. याचा अर्थ हा जो शेवटचा आहे पाच आणि हा एक नंबरचा आहे तो तीन, पाच गुणिले तीन, पाच त्रिक पंधरा आणि अंशस्थानी अंशाची बेरीज दोन आणि दोन चार. अशा पद्धतीने तुम्हाला हे उत्तर मिळून जातं मित्रांनो. जर तुमच्याकडे मित्रांनो ही ट्रिक नसली तर तुम्हाला छेद समान करावे लागतील. छेद समान केल्यानंतर बेरीज करावं लागेल आणि बेरीज केल्यानंतर पुन्हा अतिसंक्षिप्त रूप द्यावं लागेल, तेव्हा चार छेद पंधरा हे उत्तर तुम्हाला मिळेल. तुमच्या बेसिक लक्षात आलं असेल मित्रांनो. आता आपण प्रत्यक्ष उदाहरण घेऊ जे मी सर्वात सुरुवातीला तुम्हाला समजावून दिलं, ज्याचं उत्तर मी तुम्हाला एक सेकंदात काढून दाखवलं, ते मी कसं सोडवलं ते समजावून देतो पहिल्यांदा. एक छेद दोन गुणिले एक छेद सहा, सॉरी बेरीज घ्यायची आपल्याला, अधिक एक छेद बारा अधिक एक छेद वीस बरोबर किती असं विचारलं. आता मी तुमच्या तुमच्या सोयीसाठी मित्रांनो हे थोडंसं वेगळ्या टाईपने खाली मांडतो. बघा एक छेद एक गुणिले दोन अधिक एक छेद दोन गुणिले तीन अधिक एक छेद तीन गुणिले चार अधिक एक छेद चार गुणिले पाच बरोबर किती. हा प्रश्न आणि हा प्रश्न एकच आहे मित्रांनो. आपल्या याचं उत्तर माहीत असतं कधी कधी, पण याचं उत्तर कसं काढायचं लक्षात येत नाही. तुम्ही काय करा माहिती का, तर याची फोड करून बघा. एक गुणिले दोन अशी याची फोड होते ना, दोघांमध्ये एकचं अंतर आहे. मग इथं दोन गुणिले तीन करून बघा, इथं तीन गुणिले चार करून बघा आणि इथं चार गुणिले पाच करून बघा. हे केल्यानंतर जर छेद येत असेल तर आपली ट्रिक काम करणार मित्रांनो. बघा बे एके बे होतात, तीन दोन्ही सहा होतात, चार त्रिक बारा होतात, पाच चौक वीस होतात. आता आपली ट्रिक काम करणार. ट्रिक काय आहे तर इथं शेवटचा जो अंक आला तो अंक आणि पहिल्या नंबरचा अंक यांचा गुणाकार करा. पाच एके पाच, तो छेद आणि अंश किती मित्रांनो, अंशस्थानी जी संख्या दिसते त्याची बेरीज एक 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 एक, चार वेळा आहे म्हणून चार. झालं उत्तर मित्रांनो. सेम इथंही तेच आहे मित्रांनो. शेवटचा अंक आणि पहिला अंक याचा गुणाकार छेदस्थानी लिहा आणि एक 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 हे चार वेळा आहे म्हणून चार लिहून टाका. आलं लक्षात मित्रांनो. हे जे उदाहरण आहे ते उदाहरण आणि हे उदाहरण एकच आहे मित्रांनो. या उदाहरणात एक विशिष्ट प्रकारची संख्या मालिका घेऊन त्याची बेरीज दिली आहे आणि ती बेरीज कशी करावी यासाठीची ही ट्रिक आहे. म्हणून मित्रांनो व्हिडिओच्या सुरुवातीला ट्रिकचा उपयोग करून मी तुम्हाला एक सेकंदात त्याचं उत्तर काढून दाखवलं होतं. आता फक्त याच टाईपची उदाहरणं येतील का, तर नाही, काही उदाहरणं वेगळीही असू शकतात, ती कशी असतात तेही समजावून घेऊ.
पुन्हा एकदा तुमच्या समोर उदाहरण आहे बघा मित्रांनो, एक छेद पंधरा अधिक एक छेद पस्तीस अधिक एक छेद त्रेसष्ट अधिक एक छेद नव्याण्णव. काय करायचं मित्रांनो, याची फोड करून बघा. फोड करताना तुमच्या लक्षात येईल बघा, तीन गुणिले पाच म्हणजे पाच त्रिक पंधरा होतात, बरोबर. आता काय करायचं, आपली ट्रिक कधी काम करेल, जर ही विशिष्ट प्रकारची संख्या मालिका असेल तेव्हा. इथं तीन गुणिले पाच म्हणजे दोनचं अंतर आहे बघा, मग हा पाच पुढे ठेवा आणि पाच आणि दोन सात होतात, याचा गुणाकार बघा पस्तीस येतो का, तर येतोय, पाच गुणिले सात पस्तीस येतोय. सेम तसंच करा, हा सात पुढे ठेवा, दोनच्या फरकाने संख्या लिहा, नवा साते त्रेसष्ट. सेम तसंच पुढे करा, नऊ पुढे ठेवा, सात इथं लिहा, सॉरी सात नको आता, नऊ दोन अकरा होतील, तर अकरा नवे नव्याण्णव. म्हणजे बघा तीन गुणिले पाच, पाच गुणिले सात, सात गुणिले नऊ, नऊ गुणिले अकरा. एक विशिष्ट प्रकारची संख्या मालिका आहे जिचा छेद हा विशिष्ट संख्या मालिकेच्या क्रमाने बदललेला आहे. असं असलं रे असलं मित्रांनो की ट्रिक काय वापरायची, ही जी गुणाकारात आलेली शेवटची संख्या आणि पहिली संख्या यांचा गुणाकार छेदस्थानी लिहून टाका. अकरा तीने तेहतीस आणि अंशस्थानी कोणती संख्या आली ना तिची बेरीज करा. एक आली चार वेळा म्हणून चार, चार छेद तेहतीस. हे झालं मित्रांनो ह्या अपूर्णांकाच्या बेरजेचं उत्तर. तर मला वाटतं मित्रांनो ही ट्रिक तुम्हाला खूप आवडली असणार आहे, कारण या टाईपची उदाहरणं जेव्हा येतात तेव्हा ही ट्रिक माहीत नसेल तर तुम्ही याचा छेद समान करू शकत नाही. बघा नव्याण्णव, त्रेसष्ट, पस्तीस आणि पंधरा याचा लसावी काढावा लागणार, तेव्हा तो छेद समान होईल आणि मग सगळ्या अपूर्णांकाला गुणा गुणावा लागणार आणि मग त्याची बेरीज, मग पुन्हा अतिसंक्षिप्त रूप. तुम्हाला इथं काही करायची गरज नाही मित्रांनो, एक सेकंदात तुम्ही याचं उत्तर सांगू शकता. मित्रांनो याच्या पुढे जाऊन मी जर हा प्रश्न असा केला, समजा तीन छेद पस्तीस अधिक तीन छेद त्रेसष्ट अधिक तीन छेद नव्याण्णव बरोबर किती असं विचारलं तर काय, तर इथं पस्तीस म्हणजे सात गुणिले पाच होतात. बघा पाच ह्या बाजूने घेतो मी, सात इकडे घेतो. बघा पाच गुणिले सात होत ना, मग इथं दोनचं अंतर आहे, मग सात गुणिले नऊ होतात त्रेसष्ट आणि नऊ गुणिले अकरा नव्याण्णव होतात. याचा अर्थ आपली ट्रिक काम करणार आहे मित्रांनो. शेवटचा अंक, शेवटची संख्या आणि पहिली संख्या यांचा गुणाकार करा, अकरा पाचे पंचावन्न, बरोबर. आणि हे वरती जे अंक आले त्याची बेरीज करा, तीन त्रिक नऊ, भाग जात नसेल तर हाय असंच राहू द्या, हे झालं तुमचं उत्तर. तर मित्रांनो एकदम सिंपल ट्रिक आहे, खूप सोपी ट्रिक आहे, परंतु ही तुम्हाला देणं खूप गरजेचं होतं, कारण या टाईपचं उदाहरण आल्यानंतर ह्या लॉजिकमध्ये जर ते उदाहरण बसत असलं. इथं मित्रांनो अजून एक महत्त्वाचं सांगून ठेवतो, ज्यावेळेस तुम्हाला अशा प्रकारची बेरीज विचारल्या जाईल अपूर्णांकाची, तेव्हा लक्षात घ्या हा छेद समान करणं इतकं काही सोपं काम नाही आणि याला खूप वेळ लागणार आहे. म्हणून अशा प्रकारची बेरीज आली की समजून घ्यायचं की अशा टाईपचं ते लॉजिक असणार नव्याण्णव टक्के.
म्हणून या प्रकारचे लॉजिक जर तुम्हाला, याची ट्रिक जर तुम्हाला माहीत नसली तर मग मात्र गडबड होऊन जाईल. म्हणून मी तुम्हाला ही ट्रिक देऊन ठेवतो मित्रांनो. अशा टाईपची बेरीज जर आली तर तुम्ही अशा असं लॉजिक लावून बघा. या क्रमाने जर संख्या मालिकेमध्ये छेदाची छेद जर संख्या मालिकेप्रमाणे असेल तर मग मात्र तुम्हाला छेद समान न करता डायरेक्ट उत्तर मिळेल. आता हे झाले मित्रांनो प्राथमिक उदाहरणं. यामध्ये अशी काही उदाहरणं असतात की जी आपल्याला ट्रिक माहीत असून सुद्धा सुटत नाही, ती कशी बघा, तर तीही तुम्हाला सांगून ठेवणं गरजेचं आहे. परंतु त्याही अगोदर मित्रांनो ही ट्रिक जर तुम्हाला आवडली असेल, अपूर्णांकाची बेरीज करण्याची ही पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लगेच लाईक करून टाका. आणि महत्त्वाचं मित्रांनो, खूप साऱ्या मित्रांना मी नेहमी सांगत असतो, तुम्ही चॅनल पाहता पण चॅनल सबस्क्राईब करायचं तुमच्याकडून राहून जातो. खूप सारे मित्र आहे की चॅनलवरचे व्हिडिओ त्यांना खूप आवडतात, लाईक देखील करतात, पण त्याच्याकडून चॅनल सबस्क्राईब करायचं राहून जातो. तर मित्रांनो, ज्यांचा कुणाचाही आपला अजून हा चॅनल सबस्क्राईब करायचा राहून गेला असेल, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. म्हणजे मित्रांनो मी तुम्हाला असा काही महत्त्वाचा व्हिडिओ दिला की तो लगेच तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. तर चला मित्रांनो थोडंसं पुढे जाऊया. आता ही झाली ह्या प्रकारची उदाहरणं. या प्रकारामध्ये अजून थोडी कठीण उदाहरणं कशी येतात आणि कितीही कठीण असली तर ती झटकन कशी सोडवायची, ट्रिक माहीत असेल तर झटकन कशी सोडवायची ते तुम्हाला समजावून देतो. तर चला मित्रांनो, हे एक उदाहरण आहे जे आपल्या ट्रिकवरच सुटतंय मित्रांनो, परंतु हे उदाहरण किती वेगळ्या टाईपचं आहे बघा. एक छेद एक गुणिले दोन, एक छेद दोन गुणिले तीन, एक छेद तीन गुणिले चार. तुमच्या लक्षात आलं असेल की छेदस्थानी एक विशिष्ट प्रकारची संख्या मालिकेच्या टप्प्याने छेद वाढत चाललाय. इथं एक छेद दोन आहे, दोन छेद तीन आहे, तीन छेद चार आहे, म्हणजे इथं चार छेद पाच असणार. असंच पुढे जाऊन काय झालंय मित्रांनो, नव्याण्णव गुणिले शंभर, बरोबर बरोबर किती असं विचारलं म्हणजे याचा अर्थ ह्या संख्या किती असणार, ही एक, ही दोन, ही तीन, म्हणजे याचा अर्थ इथं एक नंबरचा जो आकडा आहे ना तो त्या संख्या, त्या किती संख्या असणार ते सांगतो बघा. ही पहिली संख्या आहे तर इथं एक आहे, इथं दुसरी संख्या आहे, इथं दोन आहे म्हणजे ही दुसरी, इथं तीन आहे म्हणजे ही तिसरी. याचा अर्थ इथं नव्याण्णव आहे म्हणजे ही संख्या नव्याण्णववी असणार, बरोबर की नाही? नव्याण्णववी संख्या असणार. अशा संख्या किती असणार ह्या सलग नव्याण्णव, बरोबर. आता ह्या नव्याण्णव संख्या असणार हे कशासाठी शोधलं आपण, तर याचा अर्थ हा जो एक आहे वरती तो नव्याण्णव वेळा असणार, म्हणून वरती नव्याण्णव लिहूनच टाका, बरोबर. बेरीज केली त्याची आपण नव्याण्णव आपल्या ट्रिकने. आता छेदस्थानी कोण, तर छेदस्थानी ही जी शेवटची संख्या आहे ती शंभर आणि हा एक याचा गुणाकार शंभर गुणिले एक बरोबर शंभर, हे झालं मित्रांनो तुमचं उत्तर. इथं महत्त्वाचं काय समजावून घेतलं मित्रांनो, तर इथं ही जी नव्याण्णव गुणिले शंभर असते त्याच्यात ही जी संख्या असती ही संख्या या संख्या किती वेळा आल्या त्या मालिकेमध्ये ती ती किंमत दाखवते, बरोबर की नाही. इथं एक आहे तर याचा अर्थ ही पहिली संख्या, ही तर दोन आहे म्हणजे दोन, ही दुसरी, ही तिसरी म्हणजे इथं तीन आहे, म्हणजे डाव्या बाजूचा जो अंक आहे ती कितव्या नंबरची संख्या ते दाखवतो. ही शेवटची संख्या नव्याण्णव इथं आहे म्हणजे याचा अर्थ ही नव्याण्णववी संख्या आहे.
म्हणून हे वरचा जो अंशस्थानचा एक असेल तो नव्याण्णव वेळा असेल, म्हणून तो नव्याण्णव झाला. आणि छेदस्थानी शेवटची संख्या आणि ही पहिली संख्या यांचा गुणाकार, बरोबर मित्रांनो. आता हेच उदाहरण थोडंसं वेगळं कसं येतं बघा. एक छेद एक गुणिले दोन अधिक एक छेद दोन गुणिले तीन अधिक एक छेद तीन गुणिले चार असं जर पुढे गेलो तर शेवटी आहे एक छेद यन गुणिले कंसात यन अधिक एक बरोबर किती. आता सांगा मित्रांनो. आता मित्रांनो तुम्ही इथं लक्षात घ्या, इथं उदाहरणाचा टाईप थोडा अजून कठीण झाला, परंतु ट्रिक आपली जी आहे त्याच ट्रिकने काम करायचं. आपली ट्रिक काय सांगते की ही शेवटची संख्या जी आहे ती आणि ही पहिली संख्या यांचा गुणाकार छेद असतो. मग छेदस्थानी एन अधिक एक जो आहे त्याला गुणिले एक जर केलं तर एन अधिक एक हाच असणार, बरोबर, हा छेदस्थानी येणारच आहे. आता अंशस्थानी काय, तर हा एक किती वेळा आला, तर इथं ही जी संख्या असते अगोदरची, इथं बघा अगोदरची संख्या नव्याण्णव आहे तर नव्याण्णव वेळा, इथं हा एन दिला आहे म्हणजे एन वेळा आहे, एन गुणिले एक म्हणजे एन वेळा आहे, म्हणून तो अंशस्थानी एन जाईल. तर अशा पद्धतीने मित्रांनो ट्रिक एकदा समजली रे समजली की उदाहरण कोणत्याही टाईपचं येऊ द्या, अडचण अजिबात यायला नको. अजून एक उदाहरण आहे मित्रांनो जे तुम्हाला कन्फ्यूज करू शकतं, तुम्हाला गोंधळात टाकू शकतं, तुमच्याकडून चुकू शकतं. ते शेवटचं उदाहरण देखील आपण समजावून घेणार आहोत. म्हणजे ह्या टाईपच्या ह्या ट्रिकवर आधारलेले सर्व उदाहरणं आपली आज क्लिअर होतील. हे आहे मित्रांनो गोंधळात टाकणारं उदाहरण. एक छेद पाच गुणिले सहा, एक छेद सहा गुणिले सात, एक छेद सात गुणिले आठ, एका विशिष्ट क्रमाने ही संख्या मालिका बदलत चालली. शेवटचं जे पद आहे ते विसावं पद म्हटलं आहे, बरोबर किती. आता विसावं पद कोणतं हे पहिल्यांदा आपल्याला शोधता आलं पाहिजे, आणि ते शोधलं रे शोधलं की तुम्हाला उत्तर मिळून जाईल मित्रांनो आपल्या ट्रिकने. आता मित्रांनो आपल्याला विसावं पद शोधायचं आहे. पहिली संख्या इथं जी दिली त्यामध्ये पहिला जो अंक आहे तो पाच आहे बघा. आता हा जर पहिल्या संख्येतच पाच आला याचा अर्थ विसाव्या संख्येत कोणता येईल मग? पहिल्या संख्येत जर पाच आला तर विसाव्या संख्येमध्ये पंचवीस नाही येणार मित्रांनो. बघा पाच अधिक वीस केले तर पंचवीस, म्हणजे याचा अर्थ इथं पंचवीस गुणिले सव्वीस असं होणार नाही, लक्षात घ्या. कारण मित्रांनो इथं पाच आहे, हीच पहिली, म्हणजे उरल्या एकोणावीसच फक्त. विसावं पद सांगितलं ना तर ही पहिली गेली, आता एकोणावीस राहिले अजून एकोणवीस मिळवावे लागतील, वीस नाही एकोणवीस मिळवावे लागतील, तेव्हा उत्तर येईल तुम्हाला चोवीस. म्हणजे विसावं जे पद असणार आहे मित्रांनो ते असणार आहे चोवीस गुणिले पंचवीस, एक छेद चोवीस गुणिले पंचवीस.
बरोबर मित्रांनो, आता विसावं पद जर तुमच्या लक्षात आलं असेल तर तुम्हाला इथं पहिलं पद माहिती आहे पाच गुणिले सहा. या मधल्या पदांचं आपल्याला काही काम पडत नाही मित्रांनो. याचं जर बेरीज शोधायची असेल तर आपलं एक लॉजिक आहे, जी ट्रिक आपण समजावून घेतली ती ट्रिक इथं काम करते. शेवटची संख्या आणि पहिली संख्येचा गुणाकार करा. पंचवीस गुणिले पाच म्हणजे पाच गुणिले पंचवीस असं लिहूनच घेऊ. आणि अंशस्थानी किती, तर हे विसावं पद, वीसवे पद म्हणजे वीस, एकूण एक हा किती वेळा असणार, वीस वेळा असणार. बरोबर आलं लक्षात मित्रांनो? तर थोडं कन्फ्यूज करणारं उदाहरण आहे. पाच एके पाच, पाच चोक वीस, तर अशा प्रकारे चार छेद पंचवीस उत्तर आलं. याचंही दशांश अपूर्णांकात जर रूपांतर विचारलं तर पंचवीसने चारला भाग जात नाही म्हणून दशांश चिन्ह देऊन टाका. आता चाळीस झाले, पंचवीस एके पंचवीस झाले, आता पंधरा उरले, त्याच्यावर शून्य द्या, पंचवीस सक दीडशे. तर अशा पद्धतीने मित्रांनो थोडंसं कन्फ्यूज करणारं उदाहरण जरी असलं तर आपली ट्रिक तीच आहे ज्या ट्रिकने आपण मागची उदाहरणं सोडवली. इथं फक्त विसावं पद शोधण्यासाठी तुमची गडबड होऊ शकते. विसावं पद शोधायचं असले तर पाचमध्ये वीस टाकले की तुम्ही लगेच पंचवीस गुणिले सव्वीस करू शकता. ते करू नका, इथं चूक होईल. चोवीस गुणिले पंचवीस हे विसावं पद असणार, कारण पाच गुणिले सहा, पाच ही संख्या असलेलं हे पहिलं आहे, म्हणजे अजून एकोणावीस पद राहिले पुढची, तर या पाचमध्ये एकोणावीस मिळाले म्हणजे चोवीस येईल, तर हे विसावं पद असणार. आणि शेवटचं पद कळलं तुम्हाला, शेवटी आणि पहिला अपूर्णांक जर कळला तर तुम्हाला माहिती आहे उत्तर कसं काढायचं. ही शेवटची गुणाकार असलेली संख्या आणि गुणाकार असलेली पहिली संख्या यांचा गुणाकार छेदस्थानी. अंश किती वेळा आला तर विसावं पद याचा अर्थ वीस वेळा आला, एक हा वीस वेळा म्हणजे वीस, आणि त्याला गुणाकार भागाकार करून टाका, उत्तर मिळेल. दशांश अपूर्णांकात उत्तर असेल तर भाग देऊन टाका प्रत्यक्ष, दशांश अपूर्णांकात तुम्हाला उत्तर मिळून जाईल. तर चला मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची आपण बेर अपूर्णांकाची बेरीज कशी करावी या संबंधीची एक ट्रिक समजावून घेतली. इथं मर्यादा लक्षात आली मित्रांनो तुमच्या, छेदस्थानी विशिष्ट प्रकारची संख्या मालिका असली तरच या प्रकारची ट्रिक काम करू शकते मित्रांनो, अदरवाईज अशी ट्रिक काम करणार नाही. नाहीतर तुम्ही कोणतेही अपूर्णांक घ्याल आणि ह्या पद्धतीने जाल तर आज असं करता येणार नाही, ते तुमच्या लक्षात आलंच असणार आहे मित्रांनो. पण तरी सुद्धा काही मित्र प्रश्न विचारतात, सर या अपूर्णांकाची बेरीज कशी करायची, मग हे तर होत नाही या पद्धतीने. तर मित्रांनो प्रत्येक ट्रिकला काही ना काही मर्यादा असते. ट्रिक ही कशासाठी असते की त्या ट्रिकमध्ये बसणारं उदाहरण जर असलं तर झटकन सोडवण्यासाठी ट्रिक असते. म्हणजे एखादी ट्रिक ही सगळ्याच उदाहरणांना लागू पडेल असं नसतं मित्रांनो, ते आपल्या सत्सद्विवेक बुद्धीवर अवलंबून असतं की आप आपल्याला जी ट्रिक माहीत आहे ती ट्रिक दिलेल्या उदाहरणाला लागू पडते की नाही, आणि ते ओळखण्यासाठी मित्रांनो तुमच्याकडं सराव असला पाहिजे. तर चला मित्रांनो या टाईपच्या उदाहरणांचा सराव करा. तुमचा जितका जास्त सराव होईल तितकं गणित तुमच्या अंगवळणी पडेल, आणि जितकं गणित अंगवळणी पडेल मित्रांनो तितकं fast calculation तुम्ही करू शकता, तितके अचूक उत्तर तुम्ही काढू शकता. म्हणून मित्रांनो सराव करा, सराव करा, सराव करा. यापेक्षा वेगळं मी तुम्हाला काही वेगळं सांगणार नाही. खूप सारा सराव करा. तुम्हाला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल मित्रांनो तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, लगेच लाईक करून टाका. चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल मित्रांनो तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा.
आणि मित्रांनो, आपल्या चॅनलला सपोर्ट होण्यासाठी आपल्या चॅनलवरचे असे महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्या किमान पाच मित्रांना शेअर करायला विसरू नका, त्यांचाही फायदा होऊ द्या आणि त्यामुळे आपल्या चॅनलला सपोर्ट देखील मिळेल. तर चला मित्रांनो, गणितासंबंधी असाच एखादा महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन तुमच्या भेटीला लवकर येईन. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.